सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया नाही नाही
कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली आपली ही संस्कृती नाही आहे.
ए डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. ए ठाकऱ्या,
कालही तुम्हाला एक प्रचिती आली असेल, फक्त लघवीचे नमुने भाऊंचे घेतले, एकावन्न जणांचे घेतले नाही. भाऊंनी नंतर कलेक्टर साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर घेतले की नाही अजूनही माहीत नाही. भाऊंनी स्वतः डिक्लेअर केलं होतं की ही विषमता आहे, लघवीचे नमुने एकावन्नही लोकांचे घ्यायला हवे होते, ते घेतले नव्हते. भाऊ सोबत ते अन्न त्यांना त्यागासाठी या ठिकाणी बसले होते. अत्यंत गंभीर बाब आहे, लाजीरवाणी बाब आहे आणि हा जीवनाशी खेळ आहे. सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया नाही नाही त्यांना त्यांना.
कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली आपली ही संस्कृती नाही आहे.
ए डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. ए ठाकऱ्या.
हे बघा, आपल्या छोट्याशा कृतीनं हात गालबोट लागू शकते आंदोलनाला. आपण शांततेचं पालन करा.
कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत व्हा. कार्यकर्ते शांत व्हा, आपल्या जागी बसा. आपल्या कृतीने सहा दिवस चाललेल्या आपल्या इतक्या महत्वाच्या आंदोलनाला गालबोट लावू नका. तिथं बल्लू भाऊ देतील त्या सूचनांचं पालन करा. डॉक्टरांच्या अंगाला कोणी हात लावणार नाही, कोणीही डॉक्टरावर आक्रमक होणार नाही. ही संपूर्ण व्यवस्थेची चूक आहे. आपल्या हातानं प्रहारचं नाक कापू नका. बाजूला व्हा, सगळेजण शांत राहा थोडा वेळ.
जे उपोषणाला बसले आहे डॉक्टर लोकांनी याची दखल घ्या का पाच तासाच्या आधी पेशंट सिरियस होत आहे का, हे दखल द्या म्हणा त्यांना.
आणि सर्व वैद्यकीय व्यवस्थेला हे कडकडीची विनंती आहे. सर्व लोक जे उपोषणाला बसले आहे ते प्रामाणिकपणे उपोषण करत आहे. त्या प्रत्येकाचा जीव धोक्यात आहे, त्याच्या कुटुंबासाठी तो जीव महत्वाचा आहे. म्हणून सगळ्या डॉक्टर लोकांना वैद्यकीय पूर्ण व्यवस्था.
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस वॉरंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.